नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अशी एक भाजी बनवणार आहोत की जी फक्त हिवाळ्यातच उपलब्ध असते. हे बघा, हरभऱ्याची भाजी आहे. ही एक वाटी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. मिरची आणि लसणाची पेस्ट आहे, जिरे लागणार आहे आपल्याला, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आपण. तेल छान आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मिरची, लसूण आणि जिऱ्याची जी पेस्ट आहे ती आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. मिरची कापून घातली तरीही चालते, परंतु अशी वाटून घातली की आपल्या भाजीची टेस्ट फार छान लागते. हे बघा, भाजी आपण टाकून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून निथळून घेतलेली होती ही भाजी. आणि छान कोवळे कोवळे पानं घ्यायचे भाजीचे, नाहीतर ही पचायला थोडी जड असल्यामुळे पोटाचा त्रास होऊ शकतो. फार औषधी गुणधर्म असतात या भाजीमध्ये आणि वर्षातून एकदाच मिळते ही, परंतु आपण ती वाळवून त्याची आपण साठवणूक करू शकतो आणि वर्षभर वापरू शकतो ती वाळवून. हे बघा, आता छान अशी आपण 3 ते 4 मिनिटं फ्राय झाल्यानंतर आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. त्यामध्ये आपल्याला आवडत असेल तर आपण शेंगदाण्याचा कूट सुद्धा घालू शकतो किंवा मुगाची डाळ सुद्धा भिजवून यामध्ये घालू शकतो, परंतु अशी साधी भाजी केल्याने त्याची ओरिजिनल टेस्ट ही छान लागते. आता हिला शिजायला थोडासा वेळ लागत असल्यामुळे आपण 2 मिनिटं यावर झाकण ठेवून घेऊ. हे बघा, असं साईडला पाणी सुटलेलं आहे आपल्या भाजीला. या पाण्यामुळेच आपली भाजी छान शिजते आणि तिची टेस्टही फार छान लागते. चवीला थोडीशी आंबट असते ही भाजी, त्यामुळे थोडीशी तिखटचं प्रमाण जास्त ठेवायचं असतं, म्हणजे फार छान लागते. थोडंसं आपण वरून तेल टाकून घेतलंय, म्हणजे ती फार ड्राय ड्राय नाही लागणार आपल्याला. हे बघा, फार छान असा सुगंध सुटतो हिचा. आणि ही असा गोळा बनत असेल तर आपण असा चमच्याच्या साहाय्याने किंवा उलटण्याच्या कडेच्या साहाय्याने आपण हिला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे ती व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घेता येते. आता ही सर्व भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती झटपट अशी आपली ही औषधी गुणांची भाजी बनवून तयार आहे. तर हिवाळ्याच्या दिवसात नक्की ज्या ज्या सीझनल भाज्या आहेत त्या ट्राय करा, recipe ट्राय करा. कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.